Mauli Mauli पालखी घेऊन चाललेत बघा. धन्यवाद माऊलीला इथपर्यंत घेऊन येण्यासाठी. बघा खेचत खेचत घेऊन चाललेत रथाला. रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रिंगण सोहळा बघितला. रिंगण सोहळ्यामध्ये आपले वारकरी येतात आणि कसा त्यांचा आनंद व्यक्त करतात, कशी धमाल मस्ती करतात ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर रिंगण सोहळ्यानंतर माऊलीने 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती एक विसावा घेतला. त्याच स्थळी मी इथे उभा आहे आणि थोड्याच वेळाने आता Mauli पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. आज पंढरपूरच्या प्रवासामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव नामदेव मारुती सुतार, आजरेकर दिंडी नंबर 23 रथामागे माऊलीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होणार आहे. पारंपरिक अशी पद्धत आहे की Mauli प्रस्थान झाल्यानंतर थोडंसं पुढं रस्ता क्रॉस करून गेल्यानंतर हायवे लागल्यानंतर पंढरपुरावरून परमात्मा पंढरीरायांचा रथ येतो आणि त्या रथात माऊलीचे पादुका घातल्या जातात आणि ते रथ ओढायचं काम वडर समाज केला जातो. आणि असा थाटामाटाचा सोहळा रात्री जाऊन मग Mauli मंदिरात माऊलींचा मुक्काम असतो. तिथं आरती झाल्यानंतर जेते फडकरी आपापल्या निवासस्थानाला जातात आणि एकादशीपासून पुन्हा पंढरपूरचा सोहळा सुरू होतो.
म्हणजे जोपर्यंत आपण पंढरपूरला पोहोचत नाही तोपर्यंत रथ ओढत ओढत नेतात ना, रश्शीने खेचत राहतात ना.
हो, रथ ओढतच नाही. होय होय,
हां, रथयात्रा बघायला मिळणार आहे मला.
रथयात्रा बघायला मिळते.
हां, चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. खूप शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
रामकृष्ण हरी. तर इकडे बघताय तुम्ही रथ रेडी आहे आणि आळंदीपासून पंढरपूरपर्यंत तुम्हाला घेऊन आलोय आणि दररोज दर्शन देत आलोय. 25 ते 30 हजार जण आपले रोज व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी करतात. जर लाईक करायचं राहून जात असेल तर नक्की लाईक करा. खूप मेहनत आहे मंडळी. आणि आता तुम्हाला पंढरपूरपर्यंत पण घेऊन जाणार आहे रथासोबत आणि कसे वडारी रथयात्रा करतात तेही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर तोही करा. आता Mauli आल्यावरती भेटूया. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी Mauli.
रामकृष्ण हरी Mauli.
हो, ही कशासाठी गर्दी झाली काय सांगणार?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी माऊलीच्या दर्शनासाठी येत आहेत, त्यासाठी ही गर्दी झालेली आहे.
आता थोड्याच टायमाला येतील ना दर्शन घेण्यासाठी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला, देवेंद्र फडणवीस साहेब आले, दर्शनी घेतले आणि पालखीला खांदा लावूनही गेले. आता पालखी बघताय तुम्ही रथाजवळ आली आहे. आता पालखीला आपण रथामध्ये ठेवून पंढरपुराच्या मार्गे प्रस्थान करूया. रामकृष्ण हरी. चला, पायी प्रवास करता करता आपले नेरूलचे मित्र भेटलेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय नाव?
गिरीश पाचपुते.
गिरीश पाचपुते आणि पूर्ण फॅमिली दिसते बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय बघून?
एकदम मजा आली, मस्त.
मस्त वाटतंय ना?
हो.
दर्शन घेतलं माऊलींचं?
हो, घेतलं.
डायरेक्ट पंढरपूरला येणार Mauli, त्याच्या आधीच बघा दर्शनासाठी आलं. रामकृष्ण हरी. बरं वाटलं भेटून.
माझं नाव जनाबाई संजय पानगव्हाणे. मी आळंदीवरून Mauli बरोबर चालत आले आणि आता आपण वाखरीच्या पुढं जे उभं रिंगण असतं त्या रिंगणाजवळ थांबलेलं आहे. माऊलीची पालखी बदलल्या जाते आणि हे पंढरपुरावरून माऊलीला घ्यायला पांडुरंग परमात्मा आलेले आहे आणि त्या पांडुरंग परमात्म्याने माऊलीला घेऊन जायचं अभंग आहे. विठोबा मला मूळ धाडा चरणी येईल दुडदुडा, धावत येईल दुडदुडा, असं Mauli पांडुरंग परमात्मा आपल्याला घ्यायला आला. मूळ जसं लेकीला मूळ जातात तसं पांडुरंग परमात्मा माऊलीला मूळ आलेले आणि माऊलीना या रिंगणामध्ये पालखी बदलल्या जाते. माऊलीच्या पालखीमधून जी पालखी पादुका काढल्या जात्या त्या या पालखीमध्ये ठेवल्या जात्या. त्या पालखीमध्ये जे त्यांची परंपरा आहे ते वडारी समाज माऊलीला घ्यायला येतात. बैल जोड नसतो, हाताने वडीत नेतात. त्यांना कुठलाही मशीन नसतं, ट्रॅक्टर नसतं, गाडी नसती, ते हाताने पूर्ण माऊलीला घेऊन जातात.
हेच तुम्हाला वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आज बघायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद माहिती देण्यासाठी. रामकृष्ण हरी.
Mauli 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 पालखी घेऊन चाललेत बघा. ज्ञानोबा, धन्यवाद Mauli ला इथपर्यंत घेऊन येण्यासाठी. बघा खेचत खेचत घेऊन चाललेत रथाला. Mauli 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 Mauli. मान मिळतो आपल्याला हा वडार समाजाला पंढरपूरमध्ये घेऊन जाण्याचा, त्याबद्दल कसं वाटतंय तुम्हाला?
हा जी दगडी रथ आहे ती वडर समाजाला मान आहे की पंढरपूरपासनं ते माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या मठापर्यंत त्यांना मान मिळतो वाढण्याचा.
हा,
आणि ह्याची अशी गोष्ट आहे की पूर्वीपासनं वडर समाजाला मान मिळाला आहे. आणि हा यंग मंडळ आहेत, अजून इथनं पुढे एक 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 सगळे समाज एकत्र येतील आणि ती माऊलीच्या मंडपापर्यंत जाते.
आता सर्व ही यंग मंडळी आहेत का तुमची? आता सर्व हा पूर्वीची परंपरा आहे तीच टिकून ठेवलेली आहे बघा. कृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज रथ जो आहे तो वाखरीवाल्यांचा भाटे मालकांचा रथ आहे, तो मान आमच्या वाखरीकरांना आहे.
हा चालेल चालेल. रामकृष्ण हरी. हे बघा कसे खेचत खेचत जातात, रथ यात्रा करतात. किती जण आहेत बघा खेचायला रथ. हे बघा रथ यात्रा बघायला मिळते तुम्हाला माऊलींची. Mauli Mauli. आळंदीपासनं पंढरपूर जिथपर्यंत सुरुवात होते तोपर्यंत बैल जोडा रथाला घेऊन येत असतो. आणि इथे बघा पंढरपूरचा वडर समाज दिसतोय तुम्हाला रथ खेचताना, पालखी खेचताना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप भाग्यवान आहेत बघा हे लोक, रथ खेचायला मिळते यांना. आणि जोश बघा, जल्लोष बघा त्यांचा रथ खेचताना. Mauli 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 Mauli.
या दिवसाची आतुरतेने वाट बघत असताय ना तुम्ही? हा जो तुम्हाला मान मिळतो, कशी तयारी असते तुमची?
तयारी एकदम जोरात असते. हा स्वर्गीय सोहळा आहे. त्या त्या ठिकाणी ज्या त्या घरात मान असतो तो मान व्यवस्थित ज्या ज्या त्याला दिला जातो त्या. हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, Mauli Mauli Mauli. Uran Karanjekar.
आपल्या सगळ्यांचे चेहरे सांगतायत, घरून येताना गोरे होता, आता काळे पडलाय, म्हणजे देवाने आपला रंग तुम्हाला दिलाय. दिंडी सक्सेसफुल. त्यांचं म्हणणं आहे की मी घोषणा देणार आहे. बघू आता देव कुठली घोषणा देतो.
गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान चेष्टित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, सशस्त्र शस्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, भोसले कुलदीपक श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणधुरंधर सर्जा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. भारत माता की, हिंदू धर्म की. नमो पार्वती पते. शिव हर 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 हर.
आज खरी हीच वेळ आहे आपण सगळ्यांनी एक होण्याची आणि वारकऱ्यांच्या विचारांखाली पंढरपूरला जाण्याची. सगळ्या वारकऱ्यांचा विजय असो. या वारकऱ्यांमुळे देश आहे, त्या वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळं आपण सगळे आहोत. खूप खूप धन्यवाद. इकडनं फुलं, डावीकडनं. Mauli Mauli.
ज्ञानोबा.
गोल करते बर का, जमतंय म्हणजे जमतंय. पूजनीय बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत. आपले आशीर्वाद मिळत राहावे आम्हाला.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
ऐका, साक्षात माऊलींचं आगमन झालंय. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. सगळ्यांनी वाजवा टाळ्या. Mauli Mauli
Mauli Mauli.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्या चरणी साष्टांग दंडवत. उधळा फुलं, दोन्हीकडची फुलं, दोन्हीकडची. टाळ्या टाळ्या. Mauli Mauli Mauli. एकच घोष पाहिजे, Mauli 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 Mauli. दृश्य एकदा बघा, हा पांडुरंगाचा रथ आहे, देवाला घ्यायला आलाय.
चला हरिभक्त परायण.
देव भक्त आणि नाम तेथीशे उत्तम चरणी बीज वंदिता. हरिभक्त.